लहान मुलांबरोबरच पुरुष आणि स्त्रियांसाठी सर्व प्रकारचे तयार दर्जेदार कपडे सवलतीच्या दरात देणारा लाईफस्टाईल फॅशन एक्स्पो समर सेल 22 मे पासून हॉटेल सयाजीमध्ये सुरू होतोय. 149 रुपयांपासून सुरू असलेल्या रेडीमेड कपड्यांवर 80 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट देण्यात येणार आहे. त्यामुळं या प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन संयोजकांनी केलंय.
रेडीमेड कपड्यांची मोठी व्हरायटी असलेला Lifestyle Fashion Expo multi branded readymade garment summer sale कोल्हापुरातील सयाजी हॉटेलमध्ये 22 मे पासून सुरू होतोय. ग्राहकांना माफक दरामध्ये ब्रँडेड कपडे उपलब्ध करण्याच्या हेतूनं या सेलमध्ये जेंट्स, लेडीज आणि किड्स गार्मेंटच्या किमतीवर 80 टक्क्यापर्यंत डिस्काउंट दिला जाणार आहे. पुरुषांच्या रेडीमेड कपड्यामध्ये शर्टची मोठी व्हरायटी उपलब्ध आहे. Daniel Hechter, Highlander, Indigo Nation, Beat London, Locomotive, Indian Terrain, Pepe Jeans, John Miller, Disney यांसारख्या जगप्रसिद्ध ब्रँडचे शर्ट्स आणि जीन्स तसंच कॅज्युअल पॅन्ट्सची मोठी व्हरायटी या सेलमध्ये आहे. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे आकर्षक रंगीबेरंगी टी शर्ट आणि जॅकेट इथं मिळणार आहेत. युवती आणि महिलांसाठी विविध प्रकारचे tops, frock, night pant, leggings, churidar यासह पायजमा, प्लाझो, कुर्ती, वेस्टर्न आउटफिट्सचे असंख्य नमुने सेलमध्ये उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी दर्जेदार, आकर्षक आणि फॅन्सी कपड्यांची मोठी रेंज इथं आहे. त्याचबरोबर राजस्थानी royal printed bedsheets, pillow cover, sofa cover, carpet यांच्या खरेदीवर आकर्षक ऑफर सुरू करण्यात आली आहे. 26 मे पर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनात खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी सयाजी हॉटेलला भेट देण्याचं आवाहन सेलच्या वतीनं करण्यात आलंय.